नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आजचा व्हिडिओ आहे आपला बाराही महिने उपलब्ध असणारा चारा, ते म्हणजे सुपर नेपियर गवत. सुपर नेपियर गवत, नेपियर हे गवत खूपच छान आहे मित्रांनो आणि बाराही महिने उपलब्ध असणारा हा चारा आहे. तर बघू शकता. तर याचे चला आता आपण थोडी लागवडीची कशी पद्धत आहे ती पद्धत जाणून घेऊया ती, आणि नंतर लावल्याच्या नंतर किती दिवसामध्ये हे गवत कापणीसाठी येतं हे पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे तुम्हाला या नेपियर गवताच्या विषयी, याला तर आम्ही हत्ती गवत म्हणतो, खास करून आमच्याकडे ह्या गवताची ओळख म्हणजे हत्ती गवत म्हणून आहे. तर चला याच्या संदर्भातली तुम्हाला माहिती मी देत आहे, तर जाणून घेऊया आपण आता याची लावण्याची पद्धत. तर मित्रांनो, काही ठिकाणी हे गवत सरीवरती पण लावतात आणि काही ठिकाणी वाफ्यावर पण लावतात. म्हणजे दोन पद्धती आहे याच्या लावण्याच्या. आपण वाफ्यावर पण लावू शकतो, सरीवर पण लावू शकतो. तर मित्रांनो, सरीवर जर लावलं तरी पण खूप चांगलं येतं आणि वाफ्यावरती लावलं तरी खूप चांगलं येतं. तर मित्रांनो, जवळपास बघू शकता आता हे हत्ती गवत माझ्या डोक्याच्या उचूक गेलेलं आहे. तर आपलं जर शेळीपालन असेल मित्रांनो, तर त्याला एवढं उंच जाऊन द्यायची गरज नाही. एक कमरे इतकाला आलं, छाती इतकाला आलं, कवळं गवत जर आपल्याकडे कुटी नसेल तर तुम्ही तसं पण टाकू शकता. आणि जर कुटी करून जर टाकलं तर सुद्धा शेळ्या किंवा इतर तुमचे जे प्राणी आहेत ते खातात. तर मित्रांनो, ह्या गवताचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो. तर आता ही लावण्याची पद्धत आपल्या लक्षात आली असेल. आपण सरीवर पण लावू शकतो किंवा वाफ्यावरती लावू शकतो. काय करायचं, एक सरी काढायची. सरी काढल्याच्या नंतर गवताच्या सरीच्या एका बाजूला लावायचं, एक बाजू तशीच ठेवायची आणि परत ती एक बाजू लावल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूला लावायचं, तिसऱ्या सरीचं. म्हणजे एक बाजू बाजूआड बाजू लावायची. म्हणजे काय होतं, याचं जे बेट आहे ते बेट खूप मोठं तयार होतं आणि जर आपण दोन्ही बाजूनी सरीला जर लावलं तर ते खूपच दाट होतं आणि मग जास्त दाट झाल्यावरती त्याची जी वाढ आहे आणि त्याची जी फुटव्याची संख्या आहे ती जास्त असते आणि जास्त दाट झाल्यामुळं त्याची वाढ होत नाही. मग त्याच्यामुळं काय करायचं, कमीत कमी 1 फुटाचं अंतर पाहिजेनच. 1 फूट दोन्ही बाजूनी पाहिजे, आडवं 1 फूट आणि उभं 1 फूट अशा पद्धतीने जर लावलं तर मित्रांनो खूप छान सुंदर येत आहे आणि त्याचं खाली बेट तयार होतं आणि बेट तयार झाल्याच्यानंतर त्याला मग 4, 5, 10, 15, 20 फुटवे येतात आणि ते पहा मग हे असे फुटवे खूप सरळ उंच जातात. बघा आता हे खूप छान आणि रगील फुटवे आलेले आहेत बघा हे. तर मित्रांनो हे अशा पद्धतीनं हे वाढलेलं आहे, एकदम आपल्या ज्वारीसारखं बाजरीच्या ताटासारखं दिसतंय. आणि याची जर कुट्टी केली तर खूप मस्त शेळ्या आपल्या गाई म्हशी असतात त्या खातात. तर मित्रांनो याची थोडक्यात मी तुम्हाला लावण्याची पद्धत आहे ती सांगत आहे. तर हे मित्रांनो बघा हे गवत आहे, तर याची लावायची पद्धत कशी आहे बघा. आपण ऊस कसा लावतो त्याच पद्धतीने लावायचा आहे. इथं बघा आता इथं याच्यावरती कांड्यावरती त्याचा डोळा आहे. तर काय करायचं, कांड्याच्या खालची बाजू अशी इथून कट करायची मित्रांनो. इथून कट केल्याच्या नंतर ही एवढी आपण सरीव किंवा वाफ्यात लावणार असेल तर एवढी मातीत दाबायची, म्हणजे खाली दाबायचं मातीमध्ये. तुम्ही समजा रान वलून लावू शकता किंवा तसं पण लावू शकता. तर लावल्याच्या नंतर कमीत कमी एवढं मातीत गेलं पाहिजे, इथून तर इथपर्यंत मातीत गेलं पाहिजे. म्हणजे हे जे कांडा आहे तर हे कांडासुद्धा पूर्ण मातीत गेलं पाहिजे मित्रांनो. आणि हे मातीत गेलं की मग इथून काय होतं, याला मुळ्या फुटतात बघा. इथं जे कांडा आहे त्याला इथून मुळ्या फुटतात आणि या बाजूलाच इथे एक डोळा असतो त्याला, त्या डोळ्यातून वर कोंब निघतो आणि खाली इथून मुळ्या निघतात. तर काय करायचं, लावताना आहे ना इथं असं लावायचं, एवढी कट करायचं आणि एवढं मातीत खाली घालायचं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, काही मित्रांना माहीत नसते, काही काय करतात फक्त एवढंच खालं मातीत घालतात, असे परत इथून इथपर्यंत एवढंच मातीत घालतात आणि डोळा वरच राहतो आणि जी मुळी फुटायचं असतं ते पण वरच राहतं. आणि मग अशा वेळेस काय होतं की ते गवत फुटत नाही, वाळून जातं. तर कमीत कमी मातीमध्ये हा डोळा इतका खोल तरी गेला पाहिजे, 2-3 इंच तरी खोल मातीमध्ये गेलं पाहिजे, म्हणजे त्याचा चांगला फुटा होतो. तर ही झाली लावायची पद्धत अशी. प्रत्येक डोळ्यावरती तुम्ही इथं कट करू शकता, इकडं वर इतकं उंच ठेवलं तरी चालेल, पण इथं हा दुसरा डोळा सुरू होतोय तर ह्या डोळ्याच्या इथपर्यंत तरी राहू द्यायचं आणि इथून कट मारायचं आणि परत हा इथं लावायचा. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही लागवड जर केली तर मित्रांनो खूप छान त्याचा फुटवा तयार होतो आणि खूप छान सुंदर गवत येतं. तर मित्रांनो साधारणपणे आपण हे गवत लावल्याच्या नंतर एक 50 ते 45 दिवसामध्ये आपल्याला ते कापायला येतं मित्रांनो. म्हणजे पहिली कापणी 2 महिन्याच्या आतच येते. त्याच्यानंतर दुसरी जी कापणी आहे ती कापणी तुम्हाला सांगतो 30-35 दिवसातच कापायला येते. आणि काही नाही मित्रांनो, प्रत्येक कापणीच्या वेळेस काय करायचं, जरी युरिया असला आपला युरिया मारला तरी खूप छान वाढतं आणि खूप छान ते गवत येतं. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो आपल्या शेळीपालनामध्ये किंवा गाई असतील म्हशी असतील त्यांच्यामध्ये ही हत्ती गवताचा वापर जर केला आपण, आमच्याकडं हत्ती गवतच म्हणतात, आमच्याकडं हत्ती गवत म्हणून हे प्रसिद्ध आहे, पण याचं खरं नाव आहे सुपर नेपियर. तर अशा पद्धतीचं हे गवत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो कवळं जर तुम्ही कापलं तर याला कुट्टी करायचीसुद्धा गरज लागत नाही, शेळ्या तशाच खातात. तर खूप छान सुंदर चारा आहे आणि 12ही महिने उपलब्ध. मित्रांनो हा चारा जर तुमचा असेल तर तुम्हाला सांगतो पावसाळ्यातसुद्धा किंवा उन्हाळ्यातसुद्धा तुम्हाला, पावसाळ्यात हिरा चारा असतोच पण उन्हाळ्यात आपल्याकडं चारा नसतो. अशा वेळेस काय होतं, शेळ्या आपले जनावरे कोरड्या चाऱ्यावरती असतात. तर कोरड्या चाऱ्यावरती जनावरांचं भागत नाही, त्यासाठी हिरवा चारा लागतो. म्हणून हे सुपर नेपियर गवत खूप छान आहे मित्रांनो. आणि हे पाणी कमी जरी असलं तरी येतं मित्रांनो. याला 10-15 दिवसातून एकदा जरी पाणी भेटलं तरी सहसा लगेच हे जळत नाही बाकीच्या चाऱ्यासारखं. त्याच्यामुळे हे दम धरून चारा राहतो. कारण याचं काय होतं, जमिनीमध्ये खाली खूप मोठं बेट तयार होतं आणि त्याच्यामुळे लांबवर पांगतात. त्याच्यामुळं काय होतं, ते जारवा तयार करून घेतं खाली आणि मग ते जारवा त्याचे ते मुळं आहे ते गारवा पकडून ठेवतं आणि सहसा ते वाळत नाही. म्हणजे उन्हाळ्यातसुद्धा 12ही महिने उन्हाळ्यात भर उन्हाळ्यातसुद्धा तुमच्या शेळ्यांना असेल किंवा गाई म्हशी असतील त्यांना हा चारा उपलब्ध राहणारा चारा आहे मित्रांनो. आणि हा चारा माझ्याकडे बघा आता हे खूप मोठालं झालं आहे, म्हणजे मी कुटी करून घालतो त्याच्यामुळं आता हे डोक्याकडून उंच उंच गेले, काही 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 डोक्यापेक्षा बारीक आहे. जर याची मित्रांनो मी मक्काईमध्ये मिक्सचर जर कुट्टी केली तर शेळ्या माझी खूप खातात, एकसुद्धा त्याची काडी वाया जाऊ देत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही असे चारे जर उपलब्ध केले की जेणेकरून तुम्हाला सारखे सारखे ते चारे करावे लागणार नाही. काय होतं आपण तर मित्रांनो सारखे सारखे आपल्याला चारा करण्याची गरज नाही. जर आपण समजा मका ज्वारी असे जर करायचं जर म्हटलं तर आपल्याला एक कापणी झाली की लगेच ते संपून जाते. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण हे समजा दुसरा एक चारा आहे आपला मेथी घास. मेथी घाससुद्धा मित्रांनो खूप सुंदर आहे. तर त्याचासुद्धा मी सेपरेट व्हिडिओ बनवेन, त्याचीसुद्धा सर्व माहिती मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच देण्याचा प्रयत्न करीन. तर ह्या आजचा हा व्हिडिओ आहे सुपर नेपियर गवत. आमच्याकडे याला हत्ती गवत म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर खूप हा मस्त चारा आहे मित्रांनो. 1-1.5-2 महिन्यात हा चारा आपल्याला कापल्याच्या नंतर परत लगेच उपलब्ध होतो. तर असा चारा मित्रांनो, आणि भर उन्हाळ्यातसुद्धा शेळ्यांना किंवा गाई म्हशींना हा चारा हिरवा भेटणारा चारा आहे. तर खूप याची लावण्याची पद्धत तुमच्या लक्षात आली असेल, एक डोळा पद्धत लावायची आणि अशा पद्धतीने जर तुम्ही लावलं तर खूप छान फुटतं. आणि शक्यतो आता याची लागवड केली तरी चालते, फक्त पाणी जास्त लागतं त्याला. पाणी जर जास्त असेल तर ते आत्तासुद्धा त्याची लागवड केली तरी येतं मित्रांनो. आणि ह्या सीजनलासुद्धा, म्हणजे हा कोणताही सीझन असू द्या तुमचा, उन्हाळा असू द्या पानकाळा असू द्या, कोणत्याही सीझनमध्ये त्याची जी वाढ आहे ती वाढ खूप झपाट्याने होते, म्हणजे खूप वाढ आहे मित्रांनो याला. तर बघू शकता तुम्ही खूप वाढलेला आहे. तर मित्रांनो खूप असा छान गवत आहे. तर आपण सुद्धा आपल्या शेळीपालनामध्ये जनावरांच्या चाऱ्यामध्ये ह्या सुपर नेपियर म्हणजेच हाती गवताचा वापर करू शकता. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. माहिती कशी वाटली, काही समजलं नसेल तर आपण कमेंट करून परत विचारू शकता. आणि आपण जर नवीन माझ्या चॅनलवर असेल किंवा माझा चॅनल आपण नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच आपले नवनवीन माहितीचे व्हिडिओ येत असतात, तर नक्की व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, खूप माहितीचे व्हिडिओ माझे चॅनलवरती आहे, ते पण आपण नवीन असेल तर मागचे व्हिडिओसुद्धा पहा. त्याच्यामध्ये सुद्धा शेळ्यांच्या सर्व प्रकारची माहिती मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण कसं आहे, मी कुठं शेळीपालनाचं शिक्षण वगैरे घेतलेलं नाही आहे, पण जे 7-8-10 वर्षामध्ये शेळीपालन करत असताना जे मला अनुभव आलेले आहे तेच मी अनुभव प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून आपले जे नवीन जुने शेळीपालक बांधव आहे त्यांना त्याचा फायदा होईल, हाच माझा हेतू आहे. तर असो मित्रांनो, सांगण्यासारखं भरपूर काय आहे, तर मी जास्त मोठा न व्हिडिओ करता इथेच व्हिडिओ संपवत आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी तुमचा आभारी आहे आणि मी इथेच व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.